रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे, या व्हिडिओचं टायटल आहे संत श्रेष्ठ गजानन महाराज यांचा 20/2/2025 या दिवशीचा 147वा हा प्रगट दिन आहे. या प्रगट दिनाच्या सर्व क्षेत्रातील सर्व व्यक्तींना अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, संतश्रेष्ठ गजानन महाराज शेगाव यांच्याविषयी आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातील एक नामवंत संत, अनेक लीला महाराजांनी केलेल्या आहेत आणि त्या लीला तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेल्या आहेत. त्यांची पोथी वाचन हे पण आपण केलेलं आहे, ग्रंथाचं वाचन तुम्ही आम्ही केलेलं आहे. आणि खरंच एक 147वा प्रगट दिन साजरा होत असताना तुम्हा आम्हा सर्वांच्या भक्तांच्या मनामध्ये महाराजाविषयी एक आत्मीयता आणि तळमळ आहे की त्यांनी केलेलं कार्य, महान कार्य, चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत अखंड या पृथ्वी तलावर चालू राहणारच आहे. त्यांनी सर्व क्षेत्रातील, सामाजिक असेल, सहकार्य असेल, शैक्षणिक असेल, सर्व क्षेत्रातील अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचे वेगवेगळे चमत्कार आपण पाहू शकतात की जसा घोडा असेल, गाय असेल, वेगवेगळे प्रसंग तुम्ही आम्ही ग्रंथातून वाचलेले आहेत आणि सर्वांना त्याची प्रायचिती पण झालेली आहे. म्हणून आज 147वा महाराजांचा प्रगट दिन साजरा होत असताना आपल्याला एवढं सांगावंसं वाटतं की आज एका उष्टावळी पत्रेवळी अन्नाचं हे करत असताना त्या ठिकाणी महाराज प्रगट झाले आणि आज सर्व महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी गजानन महाराज संस्थांच्या शाखा पण आहेत, त्याही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीमध्ये अन्नदान होत आहे. आणि शेगावमध्ये अखंड हे 24 तास अन्नदानाची सेवा ही सतत चालू असते. लाखो भाविक भक्त या महाराष्ट्रातून, देशातून शेगाव नगरीमध्ये येतात, आपल्या मनोकामना पूर्ण होऊन जातात आणि महाराजांची कृपा, महाराजांचा आशीर्वाद तुमच्या आमच्याकरता खूप महत्त्वाचा आहे आणि सर्वजण ते आशीर्वाद घेऊन पुढील वाटचालीसाठी जातात. सर्वांना संत श्रेष्ठ गजानन महाराज यांच्या 147व्या प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.